नमस्कार, मी कल्याणी आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे सुंदर अशा नवीन दिवसाची सुरुवात आणि आज आहे संकष्टी चतुर्थी. तुम्हा सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्हाला माहीतच असेल की आता पितृपक्ष पंधरवडा सुरू आहे. आमच्या घरी ना म्हाळाचा कार्यक्रम आहे, तर मी सकाळी उठून काही भाज्या बनवलेल्या आहेत. चला दाखवते काय बनवले ते. आणि आजचा व्लॉग ना आम्ही सगळेजण मिळून बनवणार आहे. म्हणजे मी व्लॉग बनवायचं शूटिंग देखील जे आहे ना ते निखिलच्या मोबाईलमध्ये चालू केलेलं आहे, त्यामुळे मी सगळेच मिळून व्लॉग बनवू शकतो आजचा.
तर इथं म्हाळाची तयारी चालू आहे, भेंडीची भाजी करायचं चालू आहे, इथं आळूच्या वड्या करायच्या चालू आहेत, खिचडी आहे इथे.
या ठिकाणी कारल्याची भाजी बनवलेली आहे आणि या भाजीमध्ये आपण शेंगदाण्याचं कूट वापरत नाही, फक्त मसाला वगैरे वापरतो आणि भाज्या करतो. ही आहे गवारची भाजी आणि ही भाजी बनवताना आम्ही याच्यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे. नेहमी आपण लाल तिखट घालतो, तर म्हाळाच्या वेळी आपल्याला हिरवी मिरची वापरायची असते. या ठिकाणी आहे मेथीची भाजी आणि ही देखील नैवेद्यासाठी बनवलेली आहे. इकडे भोपळा शिजायला ठेवलेला आहे, यापासून घागरे बनवायचे आहेत. आज माझा उपवास आहे, त्यामुळे मी माझ्यासाठी शाबूची खिचडी बनवलेली आहे. तर राहिलेला व्लॉग जो आहे तो घरचे सगळे मिळून बनवणार आहेत. आणि आता मी निघालेले आहे हॉस्पिटलला, माझी ड्युटी आहे. थोडा लेट जाते, सुट्टी वगैरे घेतली नाहीये, तर निघूया आता आपण.
तर नाश्त्याला आपण खाणार आहे चकुल्या. इथं तुम्ही बघू शकता, रात्री केलेल्या चकुल्या सकाळी खूप चांगल्या लागतात, तर नाश्त्याला मी तेच घेतो. माझं चालू आहे काम आणि आपला आता जो महाळचा कार्यक्रम आहे तो सुरू होणार आहे. बाहेर सगळ्यांची तयारी चालू आहे. समृद्धी आणि आई दोघी पण काम करत आहेत. आणि आम्ही नितूला थोड्या वेळ आत्ता मोबाईल दिला की तू खेळ म्हटलं, मोबाईलवरती बघत बस, कारण सगळेच जण बिझी आहेत. माझं पण मीटिंग्स वगैरे चालू होतं. सो आत्ता मीटिंग्स वगैरे संपलेले आहेत आणि समूचे सासरे ज्यांना आम्ही म्हाळाचं जेवण करायला बोलवलेलं आहे तर ते येणार आहेत. तर त्यांना मी लाईव्ह लोकेशन पाठवलं, ते आत्ता येतीलच. आता तुम्हाला मी जरा बाहेर काय चाललंय ते दाखवतो. इथे तुला मोबाईल दिलाय आज खेळायला, बघ म्हटलं. वरती आलेलो आहे मी आणि वरती येऊन आपण आता हे घास जे आहेत ना ते ठेवायचे सगळ्यांना, म्हणजे जे पक्षी वगैरे असतात ना ते खातात. तर इथं असं तुम्ही ठेवून द्यायचे घास सगळ्यांसाठी. आपण वेगवेगळ्या ठिकाणी जे घास आहेत ते ठेवायचे. खाली तिथं नैवेद्याचा एक घास ठेवला आणि बाकीचे इथं असे वेगवेगळ्या ठिकाणी ठेवून द्यायचे.
ओके, हे टेरेसवरून अशा पद्धतीनं दिसतंय. कल्याणीने कधी तुम्हाला हे दाखवलं नसेल, आम्ही कधी टेरेसवरती येत नाही शक्यतो, पण हे अशा पद्धतीनं जो व्ह्यू आहे तो टेरेसवरून दिसतो बघा. अशा पद्धतीनं आम्ही ताट बनवलेलं आहे. इथे कढी गरम करत ठेवलेली आहे. तर कार्यक्रम झालेला आहे आणि आता जेवण वगैरे केलं आणि येऊन बसलो मी इथे माझ्या परत कामाच्या ठिकाणी. पान खाल्लेलं आहे. आता दुपारची वेळ झालेली आहे आणि आता काम करायचं, जे काही कॉल्स वगैरे आहेत ते घ्यायचे आणि कल्याणीची वाट बघायची. मग कल्याणी आल्यानंतर व्लॉग जो आहे तो कंटिन्यू करेल. कल्याणी घरी आलेली आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे फिरायला, वॉक करण्यासाठी चाललेलो आहे सगळेजण.
चालत चालत चालले आई बाबा मी.
आई आहे, आत्तू आहे, बाबा आहे, मी आहे, आम्ही सगळे चाललेलो आहे वॉक करायला. तर आम्ही आता जातो आणि कल्याणी आता व्लॉग इथून पुढे कंटिन्यू करेल.
आज समृद्धी घरी आल्यात, तुम्हाला माहीतच आहे. तर आम्ही ठरवलंय की सगळ्यांनी मिळून ना एक गेम खेळायची. खूप मजेदार गेम असणार आहे. आणि गेम म्हटलं की तुम्हाला माहीतच आहे आपली नित्तू किती एक्सायटेड असते, हो ना?
हो.
खेळणार तू?
केना.
Let's go. आणि आजची गेम असणार आहे या चिठ्ठ्यांची. या चिठ्ठ्यामध्ये गाण्याची ओळ लिहिलेली आहे. तर प्रत्येकाने एक एक चिठ्ठी उचलायची आणि त्याची ॲक्शन करायची आणि ॲक्शन फक्त न बोलता करायची आहे. बाकीच्यांनी गाणं कोणतं आहे ते ओळखायचं आहे. तर आपल्या टीम मेंबरला गेम कळाली?
येस.
चला पहिला नंबर समूहपासून सुरुवात करू. उचला. ॲक्शन बसून केली तरीही चालते. कृष्ण वाजवित मुरली, राधा ही बावरी, राधा राधे चल माझ्या गावाला जाऊ. <laughs>
नेक्स्ट.
ज्याने लिहिलेली चिठ्ठी असेल ना त्याने शक्यतो ते ओळखायची नाहीये, बाकीच्यांना ओळखू द्यायची. अगदीच नाही आठवलं तर मग तुम्ही ओळखले तरी चालेल, म्हणजे ज्याने लिहिलेलं आहे ते.
माझे
राधे राधे.
राधे चल माझ्या गावाला जाऊ, राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू, राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू.
घड्याळात वाजले 4, घड्याळात वाजले 4 बज गए. 4:30. मी जातो, जाते मी पाण्याला. 12 वाजले. अरे मला जाऊ द्या ना घरी, आता वाजले की 12. आता आत्या ऍक्शन करतायत. पृथ्वी, सूर्य, गोल, 3, भूमी,
गोल, ढग,
मेहंदी लगा के रख.
उ ओ उ ओम
ओम शांती ओम.
उ
हा
शांती शांती ओम शांती ओम
हा, तसं केलं असतं तरी चाललं असतं.
शांती ओम
हा.
शांती शांती ओम. गोरी गोरी पान छान छान
समजून लिहिलेलं ना.
घर, एवढेसे छोटेसे घर बांधून चॉकलेटचा बंगला असावा सुंदर, चॉकलेटचा बंगला असावा सुंदर, चॉकलेटचा बंगला. चॉकलेट कशी आली?
ए, तसंच आहे ना, सोनेरी चंदेरी.
चॉकलेट
असावा सुंदर नव्हता, सोनेरी चंदेरी होता. तर खूप मजा आली आजची गेम खेळून, सगळे खूप हसले, खूप एन्जॉय केला. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये.